राम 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 राम.
काय घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका,
हर हर महादेव, हर हर महादेव.
घाबरू नका, घाबरू नका. मी पकडलाय,
हा दादा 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 दादा, तुम्ही
जाऊ.
घाबरू हो, तिथंच घाबरू,
तिथेच थांबा दादा, तुम्ही तिथेच थांबा. ए सर माग.
घाबरू नका.
नाही आणलं.
तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण येतगाव फाटा
जरा मग.
हे पाठीमाग का
हा.
हा, दरवाजाच्या मागं.
बरं, इकडून बघूया की कोणता साप आहे आधी बघूया. अलग चेकर्ड किलबे काय वाटतं, बिनविषारी जातीचा आहे, घाबरायचा काय विषय नाही, पण जरा तापट असतो थोडा.
हा.
तर बघा मित्रांनो की आज आपण येतगाव फाट्यावरती कोणतं नगर आहे का वस्ती आहे कुठली?
नाथ मंदिर, नाथ
नाथ मंदिराच्या खाली भिकवडी गाव.
नाथ, बरोबर, नाथ मंदिराच्या खाली या ठिकाणी आलेलो आहे बघा भिकवडी गावात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक साप दिसला त्यांना. तर हा checkered keelback snake आहे, आपल्याला दिसतो या ठिकाणी समोर बघा. तर बघा की याचं मराठी नाव दिवड किंवा इरोळा पण म्हटलं जातं बघा, आणि हिंदीमध्ये ढोरिया म्हटलं जातं. सरासरी बघा चार फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे, परंतु बघा भारतातील सर्वात तापट साप म्हणून याची नोंद असल्यामुळं आपण त्याला ग्लोव्ज घालून पकडणार आहे. तर बघा खूप चावरा साप असतो, म्हणजे की विषारी नाही, परंतु दात उठवू शकतो किंवा दात लागलं तर त्याचं रक्त येऊ शकतं आपल्याला. त्यासाठी त्याला आपण पकडताना एकदम काळजीपूर्वक पकडणार आहे. आणि बघा याचं इंग्रजी नाव चेकर्ड किलबॅक सांगितलं मी, तसं त्याला watersnake सुद्धा म्हणलं जातं. तर आपण त्याला पकडून घेऊया.
जाताना दिसायला पाहिजे.
हां, मी पकडल्यानंतर काय घाबरू नका, एवढा काय विषय नसतो, घाबरायचा काय विषय नाही. ते चावलं तरी माणसाला काय सुद्धा होत नसतं.
पांडुरंगा देवा. राम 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 राम.
काय घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका,
हर हर महादेव, हर हर महादेव.
घाबरू नका, घाबरू नका. मी पकडलाय,
हा दादा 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 दादा, तुम्ही
जाऊ.
घाबरू हो, तिथंच घाबरू,
तिथेच थांबा दादा, तुम्ही तिथेच थांबा. ए सर माग.
घाबरू नका. पहिली गोष्ट, हा साप तापट आहे मस्त, परंतु घाबरायचा काही विषय नाही. पूर्णपणे बिनविषारी असणारा साप आहे. जरी चावला तर साधी चक्कर सुद्धा येत नसते, घाबरायचं काहीच कारण नाही.
दादा तुम्ही तिथेच.
तो साप रागीट आहे फक्त, म्हणून आपण त्याला ग्लोव्ज घालून पकडतोय. तर तो कसा चावण्याचा प्रयत्न करतोय बघा, म्हणजे की भारतातील सर्वात तापट साप म्हणून याची नोंद आहे. कशासाठी? स्पर्श झाला की तो चावण्याचा प्रयत्न करतो, बाकी काही विषय नाही. लक्षात घ्या, त्याला घाबरायचं वगैरे काही कारण नाही. लक्षात घ्या, घाबरू नका अजिबात, कारण हा साप जरी चावला मला चुकून तर काही सुद्धा होणार नाही.
बारकं म्हणजे पिलाची जरा वर येतं.
त्यामुळं घाबरू नका. पहिली गोष्ट, साप म्हणजे काय जास्त काय मोठा विषय नसतो, फक्त आपण त्याच्याबद्दल जाणून घेतलेलं नसतं म्हणून आपण त्याला घाबरतोय. लक्षात घ्या.
तू माग बघा की, माग.
हो का, चावू द्या, काय चावलं तर काय काही होत नाही.
अहो चावतो की तू चाव.
इटोळ घालतोय, पिळं मारतोय, काही होणार नाही. लक्षात घ्या.
ती घाबरतोय आपल्याला, आपण घाबरतोय त्याला. आता त्याला स्पर्श झालाय, आता आपण माणूस आहे आणि कसं होतंय की ती निसर्गात राहणारा जीव आहे, त्याला आपण कधी ह्याच्या आधी स्पर्श केलाय का? नाही.
नाही.
आज मी पहिल्यांदा स्पर्श केलाय, त्यामुळे ती घाबरून चावतंय.
हा.
पण काय सुद्धा होत नाही, तुम्ही भिवू नका. पहिली गोष्ट घाबरायचा काहीच विषय नसतो. साप स्वतःहून कधी चावत नसतात, पकडताना आणि मारताना चावतात, त्यामुळे मारायचा अजिबात नाही. आणि दुसरी गोष्ट, पकडताना मी काळजीपूर्वक पकडलं म्हणजे झालं. आता चावतंय का?
नाही.
त्याला जेव्हा स्पर्श करेल ना मी जास्त, तेव्हाच ते चावायचा प्रयत्न करत असतो, लक्षात घ्या. हो, त्याला आता मी एका पिशवी टाकतोय सुरक्षितपणे आणि पिशवीतून त्याला घालून घेऊन जातोय.
हॅलो. धरला. हा, पोचलं की.
चला बाळा.
हो. हाय, बराच मोठा. विषारी आहे म्हणते ती पण.
नाही नाही, बिनविषारी बिनविषारी.
बिनविषारी आहे पण चावायला तापट असतो तो.
हा तापट, काय विषय नाही, घाबरू नका. पहिली गोष्ट झालं का.
हा.
बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी पकडलेला हा checkered keelback snake म्हणजेच दिवड जाती साप सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. धन्यवाद.